नमस्कार दर्शको, Newsmarathi24मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या कोजीमाशी पतपेढीच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. आता उद्याच या पतपेढीसाठी मतदान होत आहे. स्वाभिमानी सहकार आघाडीच्या वतीनं ही निवडणूक लढवली जात आहे. माझ्यासोबत आहेत या आघाडीचे प्रमुख नेते दादा लाड. आपण त्यांच्याशी आता बातचीत करणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
Newsmarathi24मध्ये आपलं स्वागत आहे. दादा, आम्ही पारदर्शक कारभार केला आहे असं सत्ताधाऱ्यांचं मत आहे. काय सांगाल तुम्ही?
पारदर्शक कारभार सत्ताधाऱ्यांनी केला. ॲक्च्युली 5 वर्षाची पंचवार्षिकसाठी निवडणूक होती, पण कोरोना कालावधी वगैरे पावसामुळे ही निवडणूक लांबवली आणि 7 वर्षाची झालेली आहे. याने 5 वर्षामध्ये कारभार पारदर्शक जर केला असता तर या संस्थेचा आर्थिक स्तर उंचावला असता. यांनी ज्या काही चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत, ज्या संस्थेच्या स्थापनेपासून 47 वर्षामध्ये घडल्या नाहीत त्या गोष्टी यांनी केलेल्या आहेत. या मंडळींनी, सत्ताधारी मंडळींनी कधीही सभासदांचं हित डोळ्यासमोर ठेवून कारभार केलेला नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
7 वर्ष झालं सत्ताधारी कारभार करतात. या 7 वर्षातील कारभाराबद्दल तुमचं काय मत आहे?
ठीक आहे, काय हरकत नाही. खूप चांगला प्रश्न विचारला, याच्यावरती मला विस्तृत बोलावं लागेल, कारण या 7 वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी प्रमुख गोष्ट कोणती केली असेल तर पहिल्यांदा या पतपेढीची 47 वर्षामध्ये एक शाखा होती, त्या शाखेच्या 5 शाखा केल्या. खरं तर कोणीही कोणत्याही कुटुंब असू दे, संस्था असू दे, अंथरूण बघून पाय पसरावे अशी आपली मराठीमध्ये एक म्हण आहे. पण त्यांनी एकूण संस्थेच्या ठेवी 42 कोटी रुपयाच्या आणि 42 कोटीचा उलाढाल व्यवहार असणाऱ्या संस्थेला 5 शाखा परवडतील का? 5 शाखामध्ये कर्मचाऱ्यांना जो पगार द्यावा लागणार आहे, त्याचं इमारत भाडं द्यावं लागणार आहे, हे परवडेल का? याचा मुळात त्यांनी पहिला विचार करायला पाहिजे होता. कारण या पतपेढीमध्ये 42 कोटीच्या ठेवी आणि 13 कर्मचारी काम करत आहेत. आपल्या शेजारीच कोजीमाशी पतसंस्था नावाची दुसरी एक संस्था आहे. त्या संस्थेच्या 14 शाखामध्ये जवळपास 572 कोटीच्या ठेवी आहेत. म्हणजे इन अँड ॲव्हरेज एका एका शाखेच्या त्यांच्या 42 कोटीच्या ठेवी आहेत. मग कोजीमाशी पतसंस्था 42 कोटीच्या उलाढालीसाठी व्यवहारासाठी 3 ते 4 कर्मचाऱ्यांचा वापर करते आणि त्यांना वेतन देते. इथं मात्र 42 कोटीचाच व्यवहार आणि मात्र इथं वेतन 13 कर्मचाऱ्यांच्या वरती अदा केले जाते. म्हणजे हे सभासदांच्या किंवा हिताचं नाही आहे, मुळीच नाही.
दुसरी गोष्ट अशी आहे की मधल्या काळामध्ये यांचे एक चेअरमन होते, त्यांनी डायरेक्ट आमच्याकडे पुरावेच आहे, मी जे काही बोलतो ते पुरावेसह बोलतो आहे. या मंडळींनी वसुली अधिकाऱ्याच्या नावावरती ॲडव्हान्स टाकून मोठी रक्कम उचल केली होती. ती त्यांनी बरेच वर्षे 1.5-2 वर्ष भरली नाही. नंतर काही मंडळींच्या बाब ही लक्षात आल्यानंतर त्यांनी नाविलाजानं त्यांना ती रक्कम भरावी लागली. हा एक त्यांच्या कामातील एक उदाहरण तुम्हाला म्हणून पाहावयास मिळेल. निवडणूक ज्यावेळी झाली 2016ला, त्यावेळेला 17 सीटा निवडून आल्या. त्यामध्ये विद्यमान आमदार, शिक्षक आमदार साहेब त्यावेळी आमदार नव्हते, परंतु तिथं सुकाणू कमिटीमध्ये काम करत होते आणि तिथं त्यांचा एक संचालक होता. त्यांच्या हातात सगळी कारभार सूत्र आम्हीच दिली, कारण आम्हीच ते निवडणुकीमध्ये सत्तांतर केलं होतं. पण आम्ही तिथं भाग घेणार नाही म्हणून हे मंडळी तिथं सुकाणू कमिटीमध्ये होते. त्यांनी आपल्या त्या दिलेल्या पदाचा वापर करून एक संचालक असताना 2 स्वीकृत संचालक त्यांच्या स्वतःच्या संस्थेतील घेतले. म्हणजे एका संस्थेतील 3 संचालक आणि इतर जे 16 संचालक आहेत ते वेगवेगळ्या 16 शाळेतील. म्हणजे ही मनमानी वाटत नाही का तुम्हाला? हे खरं तर त्या आमदारांनी छोट्या छोट्या लहान लहान शाळांना संधी द्यायला पाहिजे होती असं माझं मत होतं.
पण दादा, त्यांचं म्हणणं आहे, असं सत्ताधाऱ्यांचं असं म्हणणं आहे की सुकाणू समिती ही संचालक मंडळाच्या कामकाजात कोणताही हस्तक्षेप करत नाही.
साफ खोटं. मी तर म्हणेल संचालक मंडळांना तिथं कारभार कोणताही निर्णय घेण्याचा अधिकारच नाही. जी सुकाणू कमिटी आहे ते अगोदर छोटी त्यांची मिटिंग होते, त्या मिटिंगमध्ये ते निर्णय घेतले जातात आणि सेक्रेटरीना बोलवून सांगितलं जातं हे हे निर्णय आहेत, अशा पद्धतीनं तुम्ही इथं जाहीर करा. संचालकांनी यायचं, सह्या करायच्या, चहापान करायचं, भत्ता घ्यायचा आणि घरला जायचं. हे गेले 7 वर्षे चाललेलं आहे.
दादा, या निवडणुकीच्या निमित्तानं आता जे आपले शिक्षक आमदार आहेत ते पायाला भिंगरी बांधल्यासारखं प्रचार दौरे करत आहेत, शिक्षकांच्या गाठी भेटी घेत आहेत, याविषयी काय सांगाल?
मला तर काल एक सभासदांचा फोन आला होता आणि एका वर्तमानपत्रातून फोन आला होता की दादा तुम्ही आमदार साहेबांची झोपच उडवलेली आहे. मी त्यांना नम्रपणे सांगितलं, त्यांची झोप मी उडवलेली नाही, सभासदांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. यांनी फक्त आपले उमेदवार देताना मोठ्या शाळा, जास्त मतदार संख्या असणाऱ्या शाळा, स्वतःची संस्था जिचं 107-3 मतदान आहे अशा शाळेतील उमेदवारांना त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. आणि त्यांनी केलेला कारभार हे सामान्य सभासदांना पसंत नाही आहे. त्यामुळं ही निवडणूक सभासदांनी हातात घेतलेली आहे म्हणून त्यांची झोप उडलेली आहे. जो काय पंचवर्षीचा जो कारभार होता त्या कारभारामध्ये त्यांनी काय नको त्या गोष्टी केल्या त्या मी आपणास सभासदासमोर मांडू शकतो. सर्वात म्हणजे त्यांनी एक डांगोरा पिटत आहेत मुलाखतीमध्ये की आम्ही एक अंकी कर्जाचा व्याजदर केला.
अरे वा, खूप छान झालं म्हटलं. मी बारकाईनं त्या संस्थेतील अभ्यास केला तर एकूण यांची 42 कोटीची कर्ज, 2.5 कोटी रुपये यांनी 9% वितरित केले, 10 कोटी रुपये 10% वितरित केले आणि 30 कोटी रुपये यांनी 11% वितरित केलेले आहेत. आणि हे सांगतात आम्ही 1% कर्ज वितरित करतोय म्हणून. सरळ सरळ ही खोटं बोलत आहेत. खोटं बोल पण रेटून बोल हे त्यांना लागू पडते, मला लागू पडत नाही. आणखी एक तुम्हाला मी गोष्ट सांगू इच्छितो. 6 महिन्यापूर्वी, 5 महिन्यापूर्वी निवडणूक लागण्यापूर्वी जे सभासद सेवानिवृत्त झाले त्यांचं ॲटोमॅटिकली कच्ची मतदार यादी करत असताना त्यांचं नाव त्या संचालक मंडळानं कमी केलं आणि कच्ची मतदार यादी प्रसिद्ध केली. अर्थात कच्ची मतदार यादीमध्ये कोण लक्ष घालत नाही, काही आक्षेप घेण्याचं कारणच नाही. मात्र हेतू पुरस्कर या शिक्षक आमदारांच्या आदेशामुळं त्यांचं नाव त्या मतदार यादीत मात्र ठेवलं. वस्तुस्थिती अशी आहे, या शिक्षक आमदार साहेबांनी या त्यांच्या जिथं ते नोकरीला करत संस्थेत त्यांच्या जे नोकरी करत होते शिक्षण संस्थेत, तिथल्या नोकरीचा राजीनामा 2 वर्षापूर्वी दिलेला आहे. स्वेच्छा निवृत्ती त्यांनी घेतलेली आहे. मग 2 वर्षापूर्वी स्वेच्छानिवृत्त झालेल्या व्यक्तींचं नाव, नेत्यांचं नाव, आमदारांचं नाव कसं काय बरं त्या मतदार यादीत आलं? म्हणजे हा तुमचा मनमानी कारभार नाही का सांगा? हे अत्यंत लोकशाहीला घातक आहे सर. दुसरी गोष्ट अशी की काही शाळांच्या मधल्या काळात त्यांनी थकबाकी वसुलीची मोहीम सुरू केली. अगदी बरोबर आहे, थकबाकी ही कोणत्याही नोकरदार आर्थिक संस्थेला हिताची नाही आहे, थकबाकी नसावी आणि थकबाकी वसुलीसाठी प्रयत्न पण केले पाहिजेत. परंतु जगावेगळा प्रयत्न यांनी केला. काही शाळांचे त्यांनी संपूर्ण पगार जप्त केली. थकबाकीदार कोण त्या शाळेतील? एक शिक्षक. त्या शाळेतील 10पैकी 7 जण सभासद आहेत, 6 जणांची थकबाकी नाही, एक शिक्षक थकबाकीत, तिघं जण तिथले सभासदच नाही आहे. म्हणजे त्यावेळेला 10 जणांचाही पगार जप्त करणे 2-2 महिने हे शोभनीय आहे का? अहो, ते शिक्षकांच्या महिन्याचा वेळच्या वेळ पगार आला पाहिजे, प्रत्येकजण त्याची वाट पाहत असते. थकबाकी आहे एकाची म्हणून सर्व शाळेला वेठीस धरणं हे धोरण अत्यंत चुकीचं आहे. दुसरा एक महत्त्वाची गोष्ट मी आपणास सांगेन. 2019मध्ये महापूर kolhapur जिल्ह्यामध्ये आला होता. त्यावेळेला आमचे एक बरेचसे जे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, मॅक्झिमम सगळे शेतकरी कुटुंबातील आहेत. काही जणांची शेती, घरं पाण्याखाली गेली होती. काही शाळा पाण्याखाली गेल्या होत्या आणि त्या महापुरामध्ये शाळांचे कॅम्प्युटर लॅब, ग्रंथालये, पोषण आहारचे धान्य ठेवलेलं धान्य, काही सभासदांचे शेतीचं घराचं नुकसान झालं होतं. अशा वेळेला त्यांना एक कुटुंब प्रमुख म्हणून त्या कुटुंबातील सदस्यांची विचारपूस, थोडा आधार देण्याची गरज त्या संचालक मंडळाची होती. त्यांनी त्यापैकी काही केलं नाही. दुसरी आणखी महत्त्वाची गोष्ट सांगेल, 2020-21मध्ये कोरोनाचं संकट संपूर्ण जगावरती आलं होतं. त्यावेळेलासुद्धा अनेक सभासद पतपेढीचे कोरोनाग्रस्त झाले होते, कोरोना पॉझिटिव्ह झाले होते, काही मयत झालेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा कुटुंब प्रमुखांनी त्यांच्या कुटुंबातील या सदस्यांची कोरोनानं बाधित झालेले आहेत म्हणून त्यांना विचारपूस करायला पाहिजे होती, त्यांना आधार देण्याचं काम करायला पाहिजे होतं, हे यांनी केलं नाही. मात्र याच पतपेढीची लहान बहीण म्हणजे कोजीमाशी पतसंस्था, जी मंगळवार पेठेत त्यांचं ऑफिस आहे आणि शाहूपुरीत हेड ऑफिस आहे, त्या संस्थेनं 800 सभासद जे कोरोनाग्रस्त होते त्यांचे सगळे दवाखान्यातील डॉक्युमेंट कागदपत्र घेऊन प्रत्येकाला एकत्र तालुक्याच्या ठिकाणी बोलवून त्यांची विचारपूस केली, त्यांना आधार दिला आणि आधार भेट म्हणून प्रत्येकी 5,000 रुपयाचा चेक दिला. म्हणजे पतसंस्थेनं कोरोनाग्रस्त सभासदांच्यासाठी 40 लाख रुपये वितरित केले आणि पूरग्रस्त शाळा आणि पूरग्रस्त सभासद यांच्यासाठी 28 लाख रुपये धनादेशाद्वारे वितरित केले, त्यांना आधार देण्याचं काम केलं. मग या पतपेढीचे त्यातले सभासद आहेत, त्या शाळा पतपेढीतलेही त्या ठिकाणी आहेत तिथले शिक्षक. मग या शाळांना किंवा पूरग्रस्तांना किंवा कोरोनाग्रस्तांना यांना मदत करावीशी वाटली नाही का हो? त्यांच्यावर संकट आलेलं आहे, त्यांनी काहीही केलेलं नाही. मात्र हे भान कुटुंब प्रमुख म्हणून पतसंस्था ठेवत आहे, पतपेढीनं ठेवलं पाहिजे. पतपेढीची चूक नाही, ते विद्यमान जे संचालक मंडळ आहे त्यांची ती चूक आहे. ते त्यांनी सर्व हे भान विसरलेले आहेत. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगेल, कोजीमाशी पतसंस्थेनं ही कर्जमाफीची योजना आणल्यापासून आजपर्यंत जवळजवळ 3.75 कोटी रुपयाचं कर्ज माफ केलेलं आहे मयत सभासदांचं. आणि यांच्या संस्थेत पतपेढीमध्ये मात्र एखादा सभासद जर मयत झाला तर तो कोण आहे, आपल्या उलट्या शाळेतील आहे का, आपल्या बाजूचा होता का, याचा विचार करतात. मी उदाहरणासह सांगेल, प्रबुद्ध भारत हायस्कूल एकच उदाहरण सुद्धा भरपूर उदाहरण आहेत. प्रबुद्ध भारत हायस्कूल लक्षतीर्थ kolhapur येथील धनाजी पाटील नावाचे एक शिक्षक 5 वर्षापूर्वी साधारणपणे मयत झाले आणि 5 ते 5.5 वर्ष झाले असतील. आणि अर्थात मग प्रथेप्रमाणे मयताचं सर्टिफिकेट जोडून, मयताचा दाखला जोडून त्यांच्या वारसाने अर्ज केला की आमचे पती असे असे तुमच्या संस्थेत सभासद होते, कर्जमुक्ती निधीतून त्यांचं कर्ज माफ करण्यात यावं.
या संचालक मंडळानं पतपेढीच्या तो अर्ज 1.5 वर्ष पेंडिंग ठेवला. मग जामीनदार जागे झाले. जामीनदारही केव्हा जागे झाले? जामीनदारांना यांच्या पतसंस्थेमार्फत कोर्टाची नोटीस गेली. जामीनदारांना वाटलं होतं की यांचं कर्ज माफ झालं असेल, मग ते त्यांनी स्वतः माहिती घेतली तर ते म्हटले नाही माफ झालेलं. काय कारण, तर काय कारण पण सांगे नाहीत. मग त्या जामीनदारांनी लेखी अर्ज दिल्यानंतर त्यांनी सांगितले की त्यांची वर्गणी येत नव्हती. अहो, एकदम साफ खोटं बोलले. त्या धनाजी पाटलांचे कर्जाचे हप्ते वर्गणी येत होती, मात्र या संस्थेतील कर्मचाऱ्यांनी ते येणारी रक्कम जो हप्ता आहे तो संपूर्ण कर्ज खात्याला जमा करत होते. त्यातील 250 रुपये वर्गणीला जमा करत होते, केले नव्हते आणि वर्गणी 4 महिने नाही या मुद्द्याखाली त्यांनी त्यांचं कर्ज थांबवलं होतं. मग त्या जामीनदारांनी कोर्टामार्फत त्यांना नोटीस पाठवली आणि मग त्यांनी ओळखलं आता काय आपलं खरं नाही, निवडणूक तोंडावरती आहे, आणि मग त्यांचं त्या धनाजी पाटलांचं त्यांनी कर्ज माफ केलं. कोजीमाशीत अशी प्रथा नाही. अत्यंत चुकीच्या पद्धतीनं, मनमानी पद्धतीने हे सगळं चाललेलं आहे. आणि सर्वात एक महत्त्वाची गोष्ट मी सांगेन, आता तर काही सभासद, काही संस्थाचालक यांना आमदार महोदयांचे फोन यायला लागले आहेत. काही ठिकाणी तर भीती घालायला लागले आहेत, तुम्ही जर दादा लाडच्या स्वाभिमानी आघाडीच्या पाठीशी राहिला तर तुमच्या संस्थेची आम्ही निवडणूक लावू, तुम्हाला सोडणार नाही, अशा प्रकारची भीती घालायला लागल्यात. काही जण असे सांगतात की अजून आमच्या आमदारकी 3 वर्षे आहे, बघतो शिक्षण विभागातील तुमची कोणती कामं असू द्यात. खरं तर हे आमदार महोदयांना शोभनीय नाही आहे, कारण आमदार आपण झालात हे शिक्षकांच्या मतामुळे झालात आणि या शिक्षण क्षेत्रामध्ये पवित्र काम करण्याची संधी तुम्हाला सगळ्या मतदारांनी दिलेली आहे. त्यामुळं माझी अशी अपेक्षा आहे की त्यांनी खरं तर तुम्ही 5 जिल्ह्याचे आमदार आहात, छोट्या मोठ्या पतसंस्था, मुख्य संघ यामध्ये कशाला तुम्ही भाग घेता, सगळेच तुमचे आहेत ना. आणि तुम्ही प्रामाणिकपणे शिक्षण क्षेत्रातील आमच्या कर्मचाऱ्यांचे, शाळांचे, संस्थांचे जे काय प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत, कारण तुम्ही आमचे शिक्षण विभागाचे कुटुंब प्रमुख आहात. मात्र तो दुर्लक्ष करून तुम्ही नको त्या लहान लहान पतसंस्था नोकरांच्या मुख्य संघ, संघटना यामध्ये भाग घेऊन त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी एकाचे 2 गट, दोन्हीचे 3 गट अशा प्रकारची फूट पाडत आहात. हे अत्यंत वाईट वाटतं आम्हाला, त्याचं नाराजी सभासदांच्यामध्ये. आणि म्हणूनच सभासद पेटून उठलेलं आहे, सभासदामध्ये जनजागृती झालेली आहे की कोणत्याही परिस्थितीत या पतपेढीमध्ये सत्तांतर करणं गरजेचं आहे. पतसंस्थेसारखं पतपेढी ही समृद्ध होऊ दे आणि पतपेढीला समृद्ध दिवस आणण्यासाठी सभासद पेटून उठलेला आहे, इतकंच या निमित्तानं मला सांगायचं आहे.
दादा, शेवटचा प्रश्न, या निवडणुकीच्या निमित्तानं जे आता पतपेढीचे सभासद आहेत, या सभासदांना तुम्ही काय आवाहन कराल?
मतदार बंधू भगिनीनो, स्वाभिमानी सहकार आघाडीचं चिन्ह आहे कबशी. 17ही उमेदवारांच्या कबशी या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड मतांनी स्वाभिमानी सहकार आघाडीला पतपेढीमध्ये पाठवूया आणि पतपेढी वाचवूया, एवढीच आपणास माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की सभासदांनी कबशी या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना विजयी करावं असं आवाहन शिक्षक नेते दादा लाड यांनी केले. Newsmarathi24साठी कॅमेरामन प्रेम चौगुलेसह असित बनगे, kolhapur.